नमस्कार, मी Shree Mule Welfay distributor. So काही दिवसापूर्वी आपण सांगोलाजवळ धायटी या गावामध्ये आलो होतो आणि देण्याचं रिझन म्हणजे आपल्या एक मॅडम आहेत, चंद्राणी मॅडम, त्यांना आपल्या वेल्फे कंपनीचं वेल नारी प्रोडक्ट हे ब्रँड प्रोडक्ट आपण त्यांना वापरण्यासाठी दिलं होतं आणि हे वापरायच्या अगोदर त्यांना काय काय प्रॉब्लेम होते आणि वापरल्यानंतर त्यांना काय काय फरक पडला आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. नमस्कार मॅडम, तुमची ओळख सांगा, गाव सांगा.
नमस्कार सर, माझे नाव चंद्राणी अंबादास भोसले. मी धायटीमध्ये राहते आणि
हे वेलनारी तुम्ही किती दिवसापासून वापरता मॅडम?
माझी पहिली एक बॉटल झाली, माझी दुसरी बॉटल चालू आहे.
ओके. हे वापरायच्या अगोदर काय काय त्रास होतो तुम्हाला?
मला भरपूर त्रास होत होता. माझं म्हणजे थकवा जाणवायचा, मला चालता येत नव्हतं, मला थोडंसं म्हणजे असं शेतात काही काम करता येत नव्हतं, मी घरी काही काम करत नव्हती, मला असा दम लागायचा, माझे हातपाय गळायचे, माझं पांढरं ब्लडिंग व्हायचं, पिरियडमध्ये माझं लाल पण ब्लडिंग जास्त होत होतं, कंबर दुखत होती आणि असं उन्हात थोडं गेलं का असं चक्कर आल्यासारखं वाटायचं, असं थोडं जास्त कोणासंग बोललं तर असं म्हणजे डोकं जड आल्यासारखं वाटायचं.
ओके. बर बर बर. ओके.
आणि नंतर म्हणजे मी असं जास्त वेळ बसू शकत नव्हती. एक मी जर स्वयंपाक जरी करायला लागली तर एक 10-15 मिनिटं केलं तर मला म्हणजे कोणीतरी माझी पाठ दाबावं असं वाटायचं.
बर बर. भरपूर त्रास होत होता.
हो, मला भरपूर त्रास होत होता.
ओके. मग हे वेलनारी वापरल्यापासून काय काय फरक वाटतो तुम्हाला?
ही वेलनारी मी वापरली, म्हणजे मी ही जी प्रोडक्ट चालू केलं त्यावेळेसपासून मला म्हणजे मला अगोदर म्हणजे विश्वास नाही बसला, पण मी तरी पण घ्यायला म्हणजे तुमच्या ह्याच्यामुळे मी घ्यायला चालू केलं, मला चौथ्या दिवशी रिझल्ट आला.
बर. ओके. काय काय फरक जाणवायला चालू झाला मॅडम?
मला पहिल्यांदा म्हणजे फ्रेश वाटायला लागलं, पोट साफ व्हायचा. नंतर मला म्हणजे असं दिवसभर म्हणजे कोणतं काम करत त्याला मी मशीन काम करते, मला मशीनवर बसायचा कंटाळा येत नाही. मी म्हणजे पायाने हलवून काम करते ती, आता मोटर चालवत नाही. आणि नंतर मी म्हणजे शेतात मला जायला 15 मिनिट लागते, तर मी आता 7.5 मिनिटात टायमिंग लावून मी स्वतः तिथं जाते. मी शेतात काय काम करू शकत नाही, पण ही औषध घेतल्यापासून मी 15 मिनिटात एक पिंडी वैरणीची की गवत म्हणा तर असं म्हणजे मी करते. घरी पण पूर्ण मुलं जरी नसली तर मी घरकाम आणि बाहेरचं जनावरांचं काम मी व्यवस्थित, घरातलं काम 1.5 तास आणि बाहेरचं 1 तास, माझं 2.5 तासात काम होतं. आता पहिला मला 1 वाजायचं.
ओके. बर.
माझं म्हणजे ही वेलनारी मला म्हणजे विश्वास नव्हता, पण मी घेतलं.
ओके.
घेतल्यापासून मला वाटायला लागलं बाबा हिची 2,500 प्राइस नव 20,000 पाहिजे होती प्राइस ह्याची.
बर. असं तुम्हाला वाटलं कारण ह्याच्या अगोदर तुम्ही भरपूर दवाखान्याला इकडे तिकडे पैसे खर्च केले.
हो, भरपूर मी दवाखाना केले. म्हणजे सांगायचा किस्सा, मला इतका त्रास होत होता की वेलनारी घ्यायच्या अगोदर कोरोनाच्या काळाच्या ह्याच्यात मी झोपीत अशी गप्प व्हायची.
माझा श्वास चालत नव्हता. माझे मिस्टर वगैरे, माझी मुलं ही थोडंसं असं म्हणजे कशाचं टेन्शन वगैरे आलं, मला असं झालं, पैसा लिंबू पाणी, साखर पाणी मला द्यायची. नंतर मग मला कुठं म्हणजे असं माझा थोडासा श्वास चालायचा आणि माझे म्हणजे केसाचे असं तुकडं पण पडत होते. वेलनारी घेतल्यापासून माझे केसाचे तुकडे बंद झाले. माझ्या पण चेहऱ्यावर आहे तर वांग होते, काळे डाग असे पूर्ण.
ओके.
मी कोणती क्रीम वापरत नाही, मी पावडर वापरत नाही, पण ही वेलनारी घेतल्यापासून ही माझ्या चेहऱ्यावर डागही दिसत नाही, कमी झाले प्रमाण.
ओके ओके यातनं महिलांना तुम्ही संदेश काय द्याल?
महिलांना मी सांगेन की म्हणजे प्रत्येक महिलांनी वेलनारी घ्यावंच त्यांच्या शरीरासाठी. म्हणजे त्यांनी मी कसं वापरलं, मला विश्वास नव्हता, मी वापरलं तर जी मी आज बोलते ती त्या बायकांनी पण घेऊन काढावं रिझल्ट. आणि
Okay, thank you madam. So आपण बघितलं जे महिलांसाठी एकदम जबरदस्त प्रोडक्ट आहे ते म्हणजे आपलं वेल्फेचं वेलनारी. सो महिलांसाठी वेलनारी ठरत आहे लय भारी. सगळ्यांनी वेल्फेचं वेलनारी वापरा, आपले आजार बरे करा. Thank you. Jai Hind, Jai Welfare.
Channel को सब्सक्राइब करिए. वेल्फे के नए वीडियो के जानकारी के लिए बेल आइकॉन को प्रेस करें और वेल्फे चैनल के वीडियो को लाइक और शेयर करना मत भूलें.